Chandrapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धान खरेदी प्रक्रियेस सुरुवात होणार असली तरी शासन निर्णय अद्याप प्रसिद्ध न झाल्याने प्रक्रिया काहीशी विलंबित झाली आहे. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धान खरेदीची जबाबदारी Maharashtra State Cooperative Marketing Federation Limited या संस्थेकडे शासनाच्या अधिकर्ता म्हणून देण्यात आली आहे. मात्र दोन हजार पंचवीस सव्वीस या पणन हंगामातील धान खरेदी संदर्भातील शासन निर्णय अद्याप प्रसिद्ध न झाल्याने खरेदी प्रक्रिया सुरू करण्यात विलंब झाला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा मार्केटिंग अधिकारी व्ही एस तिवाडे यांनी शेतकरी बांधवांना एक महत्त्वाचे आवाहन केले आहे. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील साधारण धान व्यापाऱ्यांना किंवा इतर कवडीमोल दराने विकू नये. शासनाकडून ज्या आधारभूत दराची घोषणा होईल त्या दरावरच विक्री करावी. शासनाचा आदेश मिळताच धान खरेदी प्रक्रिया जिल्हा स्तरावर सुरू करण्यात येईल. व्ही एस तिवाडे, जिल्हा मार्केटिंग अधिकारी, chandrapur.